संबंध म्हणजे एक असं आहे की अर्थसंकल्प ज्या मांडला जातो त्याच्या आधीच्या संबंधीची माहिती ही बाहेर येतात का ऑनलाईन ही पण देत आहे त्याला म्हणतात अर्थसंकल्प होत्या काल अर्थसंकल्प मांडला पण त्याच्या अजून दिवशीच्या वर्तनपत्रात काय काय होणार आहे यासंबंधीची माहिती आली मला इतक्या वर्तनपत्रा तर माहिती नाही पण मुंबईच्या पेपरामध्ये की मुलींच्यासाठी शिक्षण व्हावं हे आधी छापून आलं होतं याशिवाय महिलांना प्रत्येक दिवशी इतकी रक्कम दिली जाईल हे छापून आलं होतं वाजेच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले जातील हे छापून आलं होतं अशा अनेक गोष्टी लहान भावनात तो मांजाच्या फुलीज बाहेर आल्या होत्या याचा अर्थ स्वच्छ असा आहे एक तर अर्थसंकल्पाचं त्याची दृष्टता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेली नाही आणि दुसरीकडे सवन अर्थसंकल्प बघितल्याच्या नंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कुशीत येणार नाही याच्यासाठी पुरेशी तरतूद नाही अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केली आहे अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केली आहे सवन अर्थसंकल्प तीन महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक लक्षामध्ये ठेवून मांडलेला आहे ज्या तरतुदी केल्या त्या तरतुदी लोकांच्या भरून पोसायला तर्त हो कित्येक वेळे लागतील कारण तरतूद तर्त करायची कमी लागायची आणि प्रत्यक्ष सुचवायचं की अधिक रक्कम दिली जाईल म्हणजे तुम्ही एकंदर जमा एकंदर भसलेली चूट आणि एकंदर लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींचे आकडे बघितले त्या आवश्यकतेच्या पेक्षा कितीतरी कमी रकेची उपलब्धता आणि म्हणून एका दृष्टीने हा अर्थसंकल्प लोकांना एक त्याची आम्ही भयंकर करतो असं दाखवणार आहे पण माझी खात्री आहे की लोकांचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही आणि जो की जरी विधानसभेच्या निवडणुका आलं असेल तरी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी कितपत होईल याची शंका माझ्यासारखे आलं आहे त्या अर्थसंकल्पात ज्या योजना सांगितलेल्या आहेत त्या प्रत्यक्षात येतील की नाही याबद्दल तुम्ही काल म्हणाले की आता पूर्ण या सगळ्याचा याला किती खर्च येणार आहे ह्या सगळ्या बजेट ठरवून आम्ही आता मी पहिल्यांदाच अर्थसंकल्प सादर करणार हव्या वेळाला अर्थसंकल्प सादर करतोय त्यामुळे सगळ्या बाबी लक्षात घेऊनच हा अर्थसंकल्प आम्ही सादर साजी <laughs> गोष्ट अशी <सची> आहे <coughs> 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 <जीए? coughs> एखाद्या गोष्टी एखाद्या गोष्टी मी शंभर रुपये खर्च करणार म्हणजे आणि माझ्या खिशात सत्तरच आहेत तर मी शंभर खर्च कसा करणार प्रश्न असा आहे की तुमच्याकडे वसुली जमा किती आहे एक वसुली खर्च किती होणार आहे दोन आणि जवळपेक्षा खर्चाची रक्कम अधिक असल्यानंतर ती गॅप आहे ती गॅप कशी व्हायला याची तरतूद न करता आणि खर्च करणारे म्हणजे आम्ही विचार हे केवळ सांगितलं तर काही फारसा अर्थ नाही ते पाहता विधानसभा निवडणुकीत कुठल्याही फिटका बसू नये म्हणून अशा या लोकप्रिय घोषणा असं वाटतं असं आहे की लोकसभेला महाराष्ट्राचा निकाल अठ्ठेचाळीस जागापैकी एकतीस जागा आम्हा आग लोकांना मिळाल्या म्हणजे तिसक्रीय आणि एक सांगलीच एका वादातनं पण नंतर त्यांनी जाहीर केलं की आमच्यावर ते बसणार आणि त्या फायवरमध्ये ते आम्हा लोकांच्यावर बसले त्यामुळे एक जागा आता अठ्ठेचाळीसपैकी आहे जागा ज्या विचाराच्या निवडून येतात त्याचा अर्थ चेन त्या लोकांचा स्पष्ट होतं आणि त्याच्या जो धसका घेतला आहे त्यातून हे सगळं भाषेचा फुले असलेलं ट्रेंड हा ट्रेंड कायम राहील असं वाटतं विधानसभेच कायम राहील म्हणजे म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ज्या पद्धतीचं मॅन्डेट मिळालं किंवा ज्या पद्धतीची मानसिकता लोकांची पाहायला मिळाली आता विधानसभा निवडणुकीत देखील ही परिस्थिती कायम राहील असं वाटतं काय नाही झालं लोकांची मानसिकता स्वस्त झालेली या मुलींच्या कारभारावर खुश नाही म्हणजे <theist> मुली पुन्हा पुन्हा सांगत होते की माझी गॅरंटी ती गॅरंटी काही चांगली दिसत नाही आणि आणखी एक गोष्ट असतात मुलींची आहे की समन्वय प्रचाराचा भाग सस्त हा मोदींच्या होता मोदींच्या होता गुरुजींनी अच्छा जागा अच्छा सभा महाराष्ट्रात घेतल्या आणि त्याच्या चौदा ठिकाणी त्यांचा पराभव म्हणून माझीचा अभ्यासी विनंती आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत गुरुजी सर्वांनी जास्तीत जास्त सभा घ्यावी तुम्हाला वाटतं का की लाटी बहीणसारखी योजना असेल किंवा कृषी उत्सव वीज बिल माफ असेल याचा काय फायदा होईल असं वाटतं एकूणच ज्या पद्धतीने योजना दिलेल्या प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होईल त्याच्यामध्ये एक आणि समजा की ही वीज माफी हा योजना जर खरंच आज वीज मंडळाची स्थिती काय त्यांना जो तुता होताय तो त्वता भरून करण्याची तरतूद जर आली नाही ती झाली नाही तर ते राबवलं जाणार आहे का काय की ती शंका आहे नागरिकाच्या डोक्यावरती कर्ज पडेल केली ना सरस आहे ना तर जमा मागाशी साडी जमा किती खर्च किती म्हणजे डॅप आहे ते म्हणतात आम्ही कर्ज काढणार औदेरी कर्ज किती आहे हे माहिती आहे त्यातील भर लोकसभेला ज्या पद्धतीचे काँग्रेस काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचं विषय एकत्र आम्ही बसून त्याचा निर्णय घेणार आहोत याच्यामध्ये माझी शिवसेना त्या बैठकीत अशी राहणार आहे की त्यांची जी निवडणूक झाली याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष दावे करणे सोजे करणे या लोकांनी आभार मदत केले आोकांनी आभार मदत केली आणि म्हणून जरी आम्ही तिनं बसणार असलो तर हे जावे विचारसरणीचे जे घटक आहेत आणि जे मोदी सरकारचे विरोधी आहेत त्यांनाही बदव घ्यायचा आमचा प्रयत्न झाला आणि आमची चर्चा झाल्याच्या नंतर जागांचं वाटप झालं चौथो पक्ष त्यांच्या सहकार्यांना त्यांच्या संघटनेला विश्वास घेऊन त्यांचे निर्णय घेतले विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याशिवाय समोर जाणं हे धोक्यात आहे असं परवा संजय राऊत म्हणाले तुम्हाला तसं वाटतं का विधानसभेला एखादा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं गरजेचं आहे तर आमची हा विषय साविधिक चेहरा इथे तुमची एखादी व्यक्ती व्यक्ती आमच्या निर्णय सामूहिक सूत्र हे आमचं सूत्र उद्धव ठाकरे असू शकतात का मुख्यमंत्री पदाचा चेहरा सांगितलं ना सामूहिक निय पहिल्यांदाच जबाबदारी घेतली आणि राजीनाम्याची तयारी सुद्धा दाखवली म्हणजे मंत्रिमंडळात मला मुक्त करा अशा पद्धतीची मागणी केली दुसरा म्हणजे अजित पवार गटावरती सुद्धा आहे ते वारंवार भाजपच्या मुखपत्रातून किंवा अनेक गोष्टीतून आहेत की काय भाजपचे नेते करताना बाहेर हा त्यांना घेतलं आणि आमचा फटका बघता उघडपणे हे सगळं बोललं जाते काय वाटतं हे सगळं आहे लोकसभा अध्यक्षांनी आपल्या भाषणामध्ये ज्या पद्धतीनं उल्लेख केला इंदिरा गांधींचा त्यामध्ये उल्लेख केला कसं बघता याकडं ज्या पद्धती लोकसभेच्या अध्यक्षांचा त्या ठिकाणचं भाषणाचा तो जो भाग होता तो त्या पदाच्या प्रतिष्ठेला सोडणार नव्हता अनिबाजींचा प्रश्न त्याला आता फडण्यासोत् इंदिरा गांधी हयाच नाही आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर असत असेल की आणीबाणीच्या नंतर इंदिरा गांधी देशाच्या समोर दिवगिय व्यक्त केली आणि त्यावर आता तो प्रश्न पन्नास होईचा करायचं काय कारण होतं एक आणि दुसरी गोष्ट असे की स्पीकर यांची जबाबदारी आहे का राजकीय भाषणा असं भाष्य करण्याची पण त्यांना काही जे सुचवलं असेल ते भरती बोललेले असते आणि ते काही ज्यांनी जे काही भाष्य केलं ते आम्हाला अजिबात योग्य वाचले नाही त्या पदाची प्रतिष्ठाला धक्का द्यायला आहे आणि तिथंच नाही इव्हन राष्ट्रपतींच्या भाषणातसुद्धा त्याचा उद्याचा उद्देश होता तोही करायची आवश्यकता नव्हती असं आहे की पुण्यामध्ये जे काही दिवस हे फुलं येते ते नव्या पिढीला व्यसनाधीन बनवण्यासाठी ज्या गोष्टीचा प्रचारच्या विचार केली जाते ती वाढलेली आहे असं दिसते आणि हे वाढतं फळ एकंदर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे आपण अखेर करूया राज्य सरकार याची शहाने नोंदी घे संधानवरून या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचार झाला शपथ घेताना शेवटी जय संविधान म्हणतात ज्याला लोकसभा अध्यक्षांनीच आक्षेप घेतला कसं असं की शपथ घेताना त्याचा एक ध्यासा असतो त्याच्या बाहेर जायचं नसतं आणि अनेकदा नवीन किंवा नियोजन आलेली सभासद शपथ घेताना त्या धासाच्या बाहेरचं काही उल्लेख हे करतात आणि ते केल्याच्या नंतर जे कोणी शेअरवर असेल त्यांना थांबावं लागतं त्याचा काही फर्थही नाही पण जे संविधान हे म्हणणं हा काय अभिलेक्शन किंवा कुणाला टीका नाही कॉन्स्टिट्यूशन दिसत शपथ मी घेतली आपण म्हणतो शपथ घेतल्याच्यानंतर महाराष्ट्राचा असा जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र म्हणजे काही गुन्हा नाही राहुल गांधींकडे विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी आलेली आहे वाटतं काय शकतील आणि काय विश्वास आहे ज्या पद्धती चांगली गोष्ट झाली एक असं आहे की ज्या पक्षाचे सत्ताधारी पक्षाच्या शिवाय विरोधी अधिक सदस्य निवडून येतात त्यांचा विरोधी पक्षनेता करण्याची आवश्यकता आहे कारण त्यांच्याकडे संख्या वेगळं आहे आणि अशा स्थितीमध्ये राहुल गांधींची निवड त्यांनी केली एका दृष्टीनं ना। एक नव्या फिरेचा प्रतिनिधी दोन पार्श्वभूमी राजकारणाची तीन कष्टकरांची फिरण्याची प्रचंड तयारी या सगळ्या गोष्टीला पैसे कशा प्रकारचे ते व्यक्ती होत आणि त्यामुळे ते स्वभावी होती अशी मला खात्री आहे पण ज्या पद्धतीनं त्यांच्याबद्दलचा एक नॅरेटिव्ह सेट केला गेला होता सत्ताधाऱ्यांकडून त्यांच्या राजकीय कार्यक्षमतेबद्दल प्रश्न उपस्थित केले गेले होते पप्पू असा देखील उल्लेख केला के गेलेला होता त्यानंतर आता त्यांची विरोधी पक्षनेता म्हणून निवड जे काही त्यांना दिवसाने दिली त्यांच्या निकालानंतर काही ना त्याच्या नंतर कोणी कुणी घेत नाही आणि संख्या आहे ना त्यांच्या नव्या खासदार नाही काँग्रेस मुक्त काँग्रेस मुक्त, भार, मुक्त भारत काँग्रेस मुक्त भारतची घोषणा दिली केली होती भाजपनं आणि आता काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता त्या ठिकाणी येतोय काँग्रेस मुक्त भारत एका बाजूला घोषणा करणं कुठेतरी असं आहे की कुणाच्या मुक्ततेची घोषणा कोणी केली ही करण्याच्या पुढे त्यांनी आपण कुठंही वाढायला पाहिजे ना त्यांच्या संख्या किती होती गेल्या लोकसभेत आणि आत्ता किती झाली किती कमी झाली याची नोंद घेतली तर कुणाच्या मुक्ततेच्या समजणीची भूमिका मांडायचा त्यांचा अधिकार नाही पुन्हा पुन्हा सध्या असं सांगतात सध्याची सत्ता झाली की आमचं सरकार स्वभावताने आलेलं आहे खूप आहे त्यांचं बहुमत नाही चंद्राबाबूंची मदत आणि नितीश कुमारची मदत नसती तर यांचं बहुमत झालं नसतं यांचं सरकार झालं नसतं आणि त्यामुळं लोकांनी आपल्याला क्लिअर मॅन्डेट दिला नाही ही वस्तुस्थिती त्यांनी किती ठरवली ते झाकली जाणार नाही आणि त्यामुळे काही नाही काहीतरी सांगतात हे अपेक्षा दसं साहेब सिंडल बँक घोटाळा प्रकरणात अजित पवारांच्या अडचणीमध्ये वाढ तर आर्थिक गुन्हे शाखेने ती पेन्शन दिली होती तर आता ईडीने जो आहे तो विरोध केलेला आहे या सगळ्या कसं प्रकरणा असं की त्याच्यात काय नक्की चर्चा वर आहे हे मी सांगू शकत नाही आणि त्याच्यासंबंधी फळस्फळ इन्व्हेस्टिगेशनचे आहेत त्याची सत्य स्थिती काय याची आखरीवारी आणि माहिती ज्यावेळेस आम्हाला मिळेल त्यावेळेस आम्ही त्याचं भाष्य केलं साहेब वर्षेत अध्यक्षपदाची निवडणूक आता झाली त्या ठिकाणी पूर्णपदी बहुमत येताना निवडणूक लढली आपल्याला पुढच्या सगळ्या राजकारणावरून काय वाटतील सरकारचे लोकसभेत स्थिर असेल कारण राज्यातलं देखील सरकार आपण बदलणार काही दिवस तुम्हाला वेळ द्या अशा पद्धतीने घेतली तिथे नेलकी काय परि नाही पहिल्यांदाच काँग्रेस विरोधी पक्षांचं पाहायला नसते दहा वर्षानंतर कारण भाजपनं विरोधी पक्ष नेता सुद्धा नव्हता आता नीट परीक्षेवरून गोंधळ झालेला आहे आणि सोमवारपर्यंत लोकसभेचं कामकाज विरोधकांची माईक देखील बंद केले गेले त्या प्रश्न सोमवारपर्यंत लोकसभेचं कामकाज नीट परीक्षेच्या गोंधळावर तहकूब केले पहिल्यांदाच दहा वर्षानंतर भाजपच्या विरोधात काँग्रेस म्हणजे विरोधी पक्षांची कुठं एकजूट पाहायला मिळते असं बघता येतं एक स्ट्राँग विरोधी पक्षाचं नेत नाही असं आहे की सहा राज्य काम सुरू झाल्याच्या आध्याय दिवशी आम्ही सगळे लोक एकत्र खरेगे होते मी होतो राहुल गांजी होते आणि अन्य खक्षाचे विरोधी खक्षाचे सगळे नेते आणि बसून आम्ही काही गोष्टीची चर्चा केली त्याच्यामध्ये एक प्रश्न अनेकांनी मांडला की ह्या ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेमध्ये अत्यंत धक्काखारी झालेली आहे विद्यार्थ्यांनी पूर्ण तयारी करून त्या परीक्षेला बसण्याची भूमिका घेतल्याच्या नंतर त्या परीक्षेमध्ये भ्रष्टाचार झाला हे पुन्हा इत्यादी त्या परीक्षा थांबवल्या जातात त्याचा परिणाम विलांच्या त्या वयाच्या मुलांच्या मानसिकते जो परिणाम होतो तो अतिशय गंभीर आहे आणि याची नोंद ही केंद्र सरकारने घेतली नाही खुलेशी आणि म्हणून त्याची चौकशी झाली पाहिजे त्याला जबाबदार असलेले जे कोणी त्या खात्याचे मंत्री असतील त्यांना जबाबदारी चालता येणार नाही आणि पहिल्यांदा हा इश्व आपण मांडू हा आमचा सामूहिक निर्णय होता आणि तो फारमध्ये मांडायला त्याची जी नोटीस द्यायची असते ती नोटीस दिली आम्हाला या खर्चा बोलायचे म्हणून सांगितलं पण त्याने आता राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनाच बोलायला परवानगी दिली आहे आणि त्यामुळे साहजिकच त्याची प्रतिकार होणार आणि तीच व्यवस्थ लोकसभेत झाली लोकसभेच्या निवडणुकीनंतर साहेब गैरवापर बिजली कारखान्या बाबतीत असाच अनुभव आलेला आहे चार दिवसापूर्वी ते त्यांचा डिस्ट्रिब्युरी प्रकल्प सील केलेला आहे के पी साहेब तिकडे येणार म्हटल्याबरोबर असं माझ्या वाचनात माझं काही केफींचं बोलणं झालं नाही कारण केंद्र सरकार स्वतः मोदी यांनी अनेकदा या खोली साखर दर्जाच्या व्यवस्थेत बांधलेले आहे की तुम्ही लोकांनी साखर एका साखर होत शिरवी टळवू नका तुम्ही उद्या अल्कोहल करा इथेनॉल करा व्हीज तयार करा या प्रकारची त्यांची वाचणे आहे माझ्या वाचण्यात असाल मी काही खिरकीशी बोललो हो नाही पण तिथे दिसे होती आणि दिसलीतून ते शेवटी काय त्याचा फरक हा फार फार लक्ष ज्याची गरज आहे देशाला तेच तिथे निर्माण होणार होतं आणि हे असे काम तुम्ही करावं असं मोदी स्वतः सांगत होते आणि असं असताना विधी कारखाना असेल किंवा कुठलाही कारखाना असेल तो या सरकारच्या धोरणानुसार पावले टाकत असेल तर त्याच्यावर छाफे टाकणं त्याच्यावर काहीतरी एक वेगळं वातावरण सावण्यात निर्माण करणं हा सर सर सत्तेचा घरी सा वापरल्यात कारणं दुसरी करायची असतील ती कायच मला माहिती नाही पण त्या दुसऱ्या कारणाच्या संबंधी एक प्रकारे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी केले जातो माझ्या माझ्याविषयी चालतालाच चुकीचा निवडला तर हा खोळाचा आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यात असे विषयी कोणी भेट झाले नाही आणि त्यामुळे असं वाटतं की हा निकाल निकाल घेतला हे माहिती नाही पण चुकीचा घेतला चुकीच्या संस्थेच्या बाबतीत घेतला निवडणुकांच्या तोंडावर शाडो कॅबिनेटची चर्चा सुरू आहे विरोधक शाडू कॅबिनेट त्यांना काय भविष्य वाटतं जर अशा पद्धतीनं विरोधकांची भूमिका असेल असं शाळू करण्याची संधी काय शाहर काही जसं जे एखादी व्यक्ती एखाद्या विषयात तज्ज्ञ असेल जाणकार असेल आणि ती निवडून आली असेल तर दा तो विषय त्याच्यावर सोपवा की तुम्ही या विषयाच्यामध्ये शासकीय धरण त्या संबंधीचा अधिक अभ्यास करा आणि बाकीच्या सदस्यांनासुद्धा मार्गदर्शन करा याचा एक स्वतंत्र गृह विषयवाद हा जर संसदेमध्ये काम करता करता येतं आणि म्हणून त्याचा विचार अजून ते झाली झाले अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा